गोष्ट तशी खूप वर्षापूर्वीची आहे. तेव्हा मी एका कंपनीमध्ये जॉब करत होतो. कामाचा लोड खूप असल्यामुळे कधी कधी ओव्हरटाईमसाठी थांबावं लागत होतं. तसं रात्री ओव्हरटाईमसाठी थांबणं आमच्यासाठी नवीन नव्हतं, पण पंधरा दिवसापूर्वी घडलेल्या त्या घटनेनंतर आम्ही पहिल्यांदाच रात्री ओव्हरटाईमसाठी थांबणार होतो. जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी तिथेच हजर होतो. माझ्याच कंपनीत काम करणाऱ्या नेहा नावाच्या मुलीने कंपनीमध्येच आत्महत्या केली होती. तिचा तो मृत अवस्थेतील चेहरा अजूनही माझ्या नजरेसमोरून जात नाही. मी मनातील विचार झटकून दिला आणि कामाला लागलो. आता संध्याकाळचे पाच वाजायला आले होते. बाकी सगळे हळूहळू निघून गेले. आज ओव्हरटाईमसाठी मी, अजित आणि श्रीकांत थांबणार होतो. ऑफिस आता रिकामं आणि भकास असं वाटत होतं. आम्हीही थोडा चहा घेऊन मग कामाला लागायचं असं ठरवलं. पुढच्याच वळणावर असणाऱ्या चहाच्या स्टॉलवर जाऊन चहा घेऊ असा अजित बोलला. चालत असताना न राहून मी श्रीकांत आणि अजितला म्हणालो, नेहाच्या आत्महत्येनंतर आपण पहिल्यांदाच ओव्हरटाईमसाठी थांबलो आहे. श्रीकांतने होकारार्थ मान हलवली. तोही थोडा घाबरलेला दिसला आणि तो बोलला,
मी तर असं ऐकलं आहे की जे लोक अवेळी मरण पावतात ना, त्यांचा आत्मा त्या जागेवरती भटकत राहतो.
मी म्हटलं, छे रे, या सगळ्या अफवा असतात, असं काही नसतं. तितक्यात आम्ही चहाच्या स्टॉलपर्यंत जाऊन पोचलो. त्यामुळे तो विषय तिथेच थांबला. चहाच्या गाड्यावरती तीन चहा घेतले आणि साईडला असलेल्या बाकड्यावर जाऊन आम्ही बसलो. चहाच्या गाड्यावरती जुन्या काळातील गाणी सुरू होती. ती गाणी ऐकता ऐकता मी विचारात गुंग होऊन गेलो. अचानक तो स्टॉल, अजित, सगळं गायब झालं. नजरेसमोर एक अंधार झाला. पुढच्या क्षणी मी माझ्या कम्प्युटरवरती काम करत होतो. मला काहीच समजत नव्हतं. मी अचानक कंपनीमध्ये कसा आलो? मी चेअरवरून उठण्याचा प्रयत्न केला, पण मला काही केल्या हलता येत नव्हतं. जणू कोणीतरी मला धरून ठेवलं आहे. अचानक माझ्या पाठीमागच्या बाजूचा कम्प्युटर ऑटोमॅटिक सुरू झाला.
मी मागे वळून पाहिलं, बघतोय तर काय, तो कम्प्युटर नेहाचा होता. त्या कम्प्युटरच्या समोरची खुर्ची अचानक मागे सरली. खुर्चीवरती कोणीतरी बसलं आहे असं जाणवू लागलं, पण कोणी दिसतच नव्हतं. मी परत एकदा पूर्ण ताकद लावून खुर्चीवरून उठण्याचा प्रयत्न केला, पण मला हलता आलं नाही. अचानक माझ्या खांद्यावरती हात पडला. मी घाबरलो, मात्र तो श्रीकांतचा हात होता. तो बोलला, का रे, असा का दचकलास? मी इकडे तिकडे नजर फिरवली. मी अजूनही त्याच स्टॉलच्या बाकड्यावरती बसलो होतो. मग थोड्या वेळापूर्वी जे घडलं ते काय होतं? रात्रीचे आठ वाजून गेले होते. तो चहावाला बोलला, साहेब, दुकान बंद करण्याची वेळ झाली आहे, तेवढे पैसे द्या म्हणजे मीही निघायला मोकळा झालो. तुम्ही बाहेरच्या बाकड्यावरती बसणार असाल तर बसू शकता. आम्हीही त्याचे पैसे दिले. तो सगळं आवरून जाऊ लागला. जाता जाता तो माझ्याकडे बघून बोलला,
साहेब, जागेवर बसून कंपनीत जाऊन आला की.
इतकं बोलून तो चालू लागला. त्याने मान वळवून माझ्याकडे पाहिले. अचानक त्याचा चेहरा भीतीदायक दिसू लागला. त्याचे डोळे पांढऱ्या रंगाचे झाले होते. जणू काही त्याच्या अंगात काहीतरी संचारलं आहे. काही क्षणातच समोरच्या कारखान्याचा भोंगा वाजला आणि तो भानावर आला. बरं साहेब, निघतो, म्हणून तो निघून गेला. माझ्याबरोबर जे घडलं ते त्या दोघांना माहीत नव्हतं. त्या चहावाल्याच्या बोलण्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, पण मी पुरता घाबरलो होतो. बराच वेळ गप्पा मारून झाल्यानंतर आम्ही कंपनीकडे जायला निघालो. माझे पाय काही केल्या उचलत नव्हते, तरीही हे दोघे माझ्या सोबतीला होते, त्यामुळे मी तो विचार झटकून दिला. आम्ही बोलता बोलता कंपनीमध्ये आलो. कंपनीमध्ये आल्यानंतर आम्ही परत कामाला लागलो. थोडा वेळ निघून गेला. सगळं सुरळीत चालू होतं. श्रीकांत आणि अजित काम करता करता गप्पा गोष्टी करत होते. अचानक माझी नजर खिडकीतून बाहेर गेली. समोरच्या अंधारामध्ये कोणीतरी उभं आहे असं जाणवलं. मी तिकडे दुर्लक्ष केलं. मला वाटलं शक्यतो तो माझा भ्रम असेल किंवा मगाशी वाटलेल्या भीतीमुळे मला तसं जाणवत असेल. मी परत काम करायला सुरुवात केली. पंधरा वीस मिनिटे खिडकीतून बाहेर पाहिलंच नाही, पण न राहून माझी नजर खिडकीतून बाहेर गेली. ते जे कोणी उभे आहे ते अजून पुढे आल्यासारखं वाटलं. आता मात्र त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती कुठून तरी प्रकाश पडत होता. मग मी थोडं निरखून पाहिलं. पाहतो तर काय, ती नेहा होती.
मी खूप घाबरलो. माझ्या तोंडातून शब्दही निघत नव्हते. कोणीतरी माझं तोंड दाबत आहे असं वाटत होतं. चेहऱ्यावरती घाम आला, डोळे मोठे झाले. अचानक अजितने मला हाक दिली, अरे वैभव, बाहेर काय बघतोस? काय रे, तुला इतका घाम कशाने आला? अचानक मी भानावर आलो. लगेच उठलो आणि समोरच्या खिडकीचा पडदा बंद करून घेतला. या दोघांना काही सांगावं तर हे हसतील म्हणून मी काही न बोलता परत काम करू लागलो. खिडकीचा पडदा बंद होता, त्यामुळे आता थोडी भीती वाटत नव्हती, पण कुठून तरी थंडगार वाऱ्याची झुळूक येत होती. खिडकीचा पडदा वाऱ्यामुळे थोडा हलला. खिडकीच्या अगदी जवळ अंधारामध्ये पांढऱ्या रंगाचे डोळे चमकत होते आणि अचानक भयानक असा एखाद्या मुलीचा रडण्याचा आवाज येऊ लागला. मी परत एकदा खिडकी पूर्ण बंद केली आणि पडदाही बंद केला. तेवढ्यात श्रीकांत बोलला, अरे दहा वाजून गेलेत, जेवून मग कामाला लागू. मी म्हटलं, ठीक आहे, आपण एक काम करू, पार्सल घेऊन येऊ, कारण हॉटेलवरती जायचं म्हटलं तर सगळ्यांचाच वेळ जाईल आणि कामही कंप्लीट होणार नाही. श्रीकांत बोलला, गुड आयडिया, तू काम करत बस, मी आणि अजित जाऊन येतो. खरं तर मला एकट्याला इथे थांबायचं नव्हतं, पण काम खूप होतं. आज रात्रीच ते क्लायंटला पाठवायचं होतं. ते दोघे निघून गेले. मीही कामात मग्न होऊन गेलो. थोड्या वेळाने दार उघडल्याचा आवाज झाला. मला वाटलं हे दोघे परत आले की काय, पण इतक्या लवकर कसे येतील, आत्ताच तर गेलेत. मग दार कोणी उघडलं? मी जागेवरून उठूनच दाराकडे बघितलं. दार थोडं उघडलं गेलं होतं. त्यातूनच एक काळपट सावली आतमध्ये पडत होती. सोबती कुणी नसल्यामुळे मी खूपच घाबरलो, पण तरीही मी मनाची तयारी केली आणि गडबडीने जाऊन दार बंद केलं. दार बंद करून मी मागे फिरतो तोच एका मुलीचा आवाज आला.
काय रे, तुला काय वाटलं, दार बंद करून घेतलं म्हणजे मी आत येऊ शकणार नाही?
अचानक दरवाजावरती थाप पडली. मी तर अजूनच जास्त घाबरून गेलो. परत एकदा दरवाजा जोरजोरात वाजू लागला. मी मनाची तयारी केली आणि बोललो, कोण आहे, काय हवं आहे? थोडा वेळ सगळं शांत झालं. अचानक श्रीकांत बोलला, अरे मी आहे, दार उघड. श्रीकांतचा आवाज ऐकून मला थोडं बरं वाटलं. मी दरवाजा उघडला, पण श्रीकांत एकटाच आला होता. मी त्याला विचारलं, अरे तू एकटाच आलास, अजित कुठे? तो बोलला, पार्सल मिळण्यासाठी वेळ लागणार होता, त्यामुळे मी पुढे निघून आलो. असे बोलून तो आत आला. मी दरवाजा परत लावून घेतला. मी माझ्या जागी जाऊन परत काम करू लागलो. श्रीकांतही त्याच्या जागेवर गेला असेल असं मला वाटलं. तेवढ्यात बाहेर अंधारामध्ये कुत्र्यांचा रडण्याचा आवाज येऊ लागला. मला एक गोष्ट जाणवली की जेव्हापासून श्रीकांत आला आहे तेव्हापासून वातावरण थंड झालं आहे. वातावरणात एक अस्वस्थता जाणवत आहे. एवढ्यात कसला तरी भीतीदायक आवाज येऊ लागला. मी मागे वळून पाहिलं, बघतो तर काय, श्रीकांत त्याच्या कम्प्युटरवर न बसता नेहाच्या कम्प्युटरवरती बसला होता. तोच हा आवाज काढत होता. मी श्रीकांतला हाक दिली, पण तो एकसारखा काही न बोलता कम्प्युटरकडे बघत बसला होता. अचानक तो उठला आणि बाथरूमकडे निघून गेला. बराच वेळ झाला, श्रीकांत अजून परत आला नव्हता. मी माझ्या जागेवरून उठलो आणि बाथरूमकडे जाऊ लागलो. बाथरूममधून कसला तरी भीतीदायक आवाज येत होता. मी श्रीकांतला हाक देऊ लागलो, श्रीकांत, अरे श्रीकांत. पण श्रीकांतने कसलाच प्रतिसाद दिला नाही. तेवढ्यात परत एकदा दरवाजा वाजला. मला वाटलं बहुतेक अजित आला असणार, म्हणून मी बाथरूमकडे न जाता दरवाजा उघडण्यासाठी गेलो. अजित आत आला. मी दरवाजा लावून घेऊ लागलो. तेवढ्यात अजित बोलला, अरे थांब ना, श्रीकांतला पण येऊ दे. मला काहीच समजेना, तो तर आधीच आला आहे, मग अजित असं का म्हणत आहे? तेवढ्यात काहीतरी गुणगुणत श्रीकांत बाहेरून आत आला. मी इतका घाबरलो की माझे हातपाय थंड पडले. मी विचार करू लागलो, मग मगाशी कोण आलं होतं? मी बाथरूमकडे नजर टाकली आणि दरवाजा जोरात उघडला गेला. आतमध्ये एक काळी सावली दिसली. अचानक ती सावली बाथरूममधून बाहेर आली आणि वाऱ्याच्या वेगाने निघून गेली. मी काही क्षण स्तब्ध झालो. भीतीने मन सुन्न झालं. घाबरत घाबरतच मी दरवाजा लावून घेतला. आम्ही जेवायला बसलो. जेवता जेवता मी घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. तो सांगतानाही माझ्या अंगावरती शहारे येत होते, पण त्या दोघांनी इतकं मनावच घेतलं नाही. आम्ही जेवण आवरून परत काम करू लागलो. बराच वेळ निघून गेला, काहीच घडलं नाही.
आता आमचं कामही कंप्लीट झालं होतं. मी ते क्लायंटला पाठवलं आणि आम्ही झोपण्याच्या तयारीला लागलो. आता सगळं शांत झालं होतं. बाहेर फक्त किरकिर किड्यांचा आवाज आणि कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज येत होता. अचानक दरवाजा वाजू लागला. घाबरत घाबरतच श्रीकांत बोलला, कोण आहे ते? आणि बाहेरून एक भीतीदायक किंचाळी ऐकू आली. आम्ही सगळे खूपच घाबरलो. तेवढ्यात नेहाचा कम्प्युटर ॲटोमॅटिकच सुरू झाला. कीबोर्डचा आवाज येऊ लागला, जणू कोणीतरी काहीतरी टाईप करत आहे. तो आवाज नेहाच्या कम्प्युटरच्या कीबोर्डमधून येत होता आणि अचानक स्क्रीनवरती एक मेसेज टाईप झाला.
मी इथेच आहे.